आजच्या या संत पॉल चर्च नानभाटच्या पन्नास वहरे झाले, त्याकरता व्यासपीठावर उपस्थित असं आलेले आपल्या सर्व लाडके वसई धर्मप्रांत आहे बिशप, आणि ज्यांना बघितल्यावरच मन प्रसन्न होते, हे आवणारे एकदम सदा होते, हे बिशप थॉमस डाबरे, थॉमस डिसोजा, या चर्चचे धर्मगुरू फादर गोम्स, की ज्यांचा माझा वीस वर्षापासून परिचय आहे. आणि आत्ताच त्यांनी सांगितलं की आदरणीय बिशपांनी त्यांना एक वर्ष वाढवून दिलं आणि एक वर्षात हा नेटका कार्यक्रम जर बघितला तर एक वर्षात त्यांनी अतिशय चांगली मेहनत घेतली, इथल्या ज्या निरनिराळ्या कमिटींनी चांगली मेहनत घेतली, म्हणून आजचा कार्यक्रम चांगला होत आहे. फादर, पण हे सांगताना मी हेही सांगेन की प्रभू येशूनी मी निवडणुकीला उभा राहणार होतो आणि माझे तुम्ही परिचित आहात, आपला परिचय आहे वीस वर्षापूर्वीचा, आणि मला प्रार्थनामय शुभेच्छा देण्यासाठी ह्यासाठी आपल्याला प्रभू येशूनी कदाचित एक वर्षाची एक्सटेन्शन द्यायला बिशपला सांगितलं आहे असं मी तरी मानतो. आणि आपल्या सगळ्यांच्या प्रार्थना शुभेच्छामुळे आज इथे माझा आमदार म्हणून मला येण्याची संधी मिळाली. माझ्या सगळे गावकरी आहेत या चर्चच्या महापूर्वक्ताने म्हणजे शाबीने ते अतिशय चांगल्या प्रकारे माहिती सांगितली, फादरने पण माहिती सांगितली, सगळेही चांगल्या प्रकारे माहिती सांगितली. तो इतिहास मी पुन्हा पुन्हा सांगेन आहे. पण खरं म्हणजे ह्या वर्षी चर्चला जरी आज पन्नास वर्ष प्रार्थनेपासून विषय म्हणजे पहिल्या मिसापासून धर्मग्रंथ डिक्लेअरपासून झाले असतील, त्याची सुरुवातीला पन पंच्याहत्तर वर्ष झाली. कारण ह्याच वेळेला पण एकोणीसशे एकोणपन्नास साली आमच्या पढईमध्ये दत्त मंदिराची आम्ही आत्ता यंदा पंच्याहत्तरी साजरी केली आणि त्याच वेळेला आमच्या गावातले भाजी घेऊन नालासोपारला जाण्याचा हा एकमेव रस्ता होता. ह्या एकमेव रस्त्याला नानभाटात हांगा देऊळ बांधायला इले, नानभाटात देऊळ हांगा देवळात जागा केली तर ह्या बांधे. तशाच प्रकारे झावळ्या घेऊन झावळ्याच्या सापाचा म्हणजे झावळ्याच्याही दत्त मंदिर आमचं पढईला त्याच वेळेला एकोणपन्नास, म्हणजे खरं म्हणजे दोघांचं एकमेक अतिशय चांगलं नातं आहे दोन्ही समाजाचं, हे त्याच्यावरून सिद्ध होते. आपण मला खूप प्रेम दिलं, त्याचा ऋणी तर मी आहेच, पण ह्या धर्मग्रंथाला बिशप साहेब आमच्या समाजातील म्हणजे आमच्या बाजूच्याच गावातील पांडू म्हात्रे, खंडे काका, मला वाटतं कुशभाऊ नाईक नंतर वामन मा नाईक, ह्या लोकांनी त्यावेळच्या असलेल्या सिस्टर त्यांचा असलेला त्यांचा जिव्हाळ्याचे संबंध, म्हणजे आमच्या गावात अनेक लोकांना धान्यही त्यावेळेस दिलेलं आहे. त्या सिस्टरचं म्हणजे जॉहान्ना सिस्टर, त्यांचं खूप प्रेम या पंचक्रोशीतल्या सगळ्या लोकांवर होतं. त्यामुळे आमच्या गावातल्या जमिनी स्वखुशीने जमीन दिली आणि त्याचा मोठ्या प्रमाणात मोबदलाही सिस्टरने त्यावेळेस दिला. म्हणजे जमीन घ्यायची आहे म्हणून काही हे नाही की मोठ्या दिल खुलासा नाही, आणि काहींना जमिनी दिल्या, काहींना पैसेही दिले, आणि काहींना जमिनी देऊन पैसे पण त्यावेळेला चांगली रक्कम त्यावेळेला सिस्टरने त्यावेळेला दिली. आणि दोन हजार दहा साली तर फादर म्हणजे एरिक फादरांनी अतिशय चांगली भव्य दिव्य अशी आमच्या साबी डायसी सांगितल्याप्रमाणे जवळजवळ तीन साडेतीन कोटी रुपये खर्च करून ह्या धर्मग्रामातूनच पैसे उभे करून ही इथे चांगली इमारत उभी केली. फादर तुम्हाला मनापासून धन्यवाद, <laughs> प्रभूची कृपा आहेच. त्यामुळे आणि एक आणखीन आठवण सांगतो की मी इथे टायपिंगला यायचो बिशप साहेब, इथे म्हणजे टायपिंगचा आणि टेलरिंग क्लासेसचा उल्लेख झाला. आमच्याकडच्या या भागातील अनेक लोकांना मोली सिस्टर होत्या, मला आजही नाव आठवतं, म्हणजे मोली सिस्टर त्यावेळेला साऊथ इंडियन मोली सिस्टर होत्या, त्या त्यावेळेला टायपिंग शिकवायच्या आणि त्यांच्या टायपिंग शिकून अनेक लोकांना त्यावेळेला टायपिंग इम्पॉर्टंट होतं, महत्त्वाचं होतं की पंचवीसचा स्पीड, चाळीसचा स्पीड त्यावेळेला इथे होतं आणि सोपारला एक दोन ठिकाणी होतं. तेव्हा अनेक लोक टायपिंग शिकली, अनेक लोक टेलरिंगचे शिक्षण ह्या विभागातून घेतलं. त्यामुळे सिस्टर त्यावेळच्या ज्या सिस्टरनी खऱ्या अर्थाने धर्माचं काम केलं, जे कॉन्व्हेंट शाळा त्यावेळेला काढली म्हणून अनेक विद्यार्थ्यांना, माझा भाऊ या शाळेत शिकला, माझा कल्पेश भाऊ आहे तो ह्याही शाळेत शिकला, पण अनेक विद्यार्थ्यांना लांब न जाता या इथे स्थानिक चांगलं शिक्षण त्यावेळेला दिलं. मी मनापासून आभार व्यक्त करेन, ऋण व्यक्त करेन आणि आपल्याला मनापासून या सणाच्या मंगलमय शुभेच्छा देतो. आणि जाता जाता एवढंच सांगतो, मी तुमचाच आमदार आहे, तुमच्याच आहे. महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकार अनेक योजना मा लाडक्या बहिणी करता आणि मा भावाकरता हटते, त्यामुळे त्या योजनाला त्याचप्रमाणे अल्पसंख्याकाकरता भरीव निधी सरकार देते. मी आपलो प्रतिनिधी म्हणून, कारण तुम्ही भरभरून आशीर्वाद मला दिलात, माझ्याकरता प्रार्थनामय शुभेच्छा केल्यात, माझ्या मावरती उपकार केल्यात, मावरती ऋण केल्यात, ते जे मेकाला मला काय जी मदत करता येते ते मी स्वतःला भाग्यवान समजेल, मी स्वतःला भाग्यवान समजेल. जर मला काय या संदर्भात मदत करता आली, काय काम तुमचं करता आलं तर मी भाग्यवान समजेल. फादर, एक मी आमदार झाल्यानंतर झालं बिशप साहेब, मी दिवसातून चार वेळा प्रभूचं नाव घ्यायचो. म्हणजे सकाळी घरून नऊ साडेनऊ वाजता घरी जाताना या चित्रपटच्या वेशीवर प्रभू येशूचं नाव घ्यायचो आणि दुपारी घरी जेता जेवायला येताना घ्यायचो, चार वाजता नासोपाला परत जाताना घ्यायचो, रात्री आठ साडेनऊ वाजता यायचो. पण आता मला दोनच वेळा घ्यायला मिळते नाव, कारण मी सकाळी जर जातो साडेनऊ दहा वाजता घरी जातो तर रात्री अकरा बारा वाजता घरी येतो. त्यामुळे प्रभूची माफी मागतो, मी आपली माफी मागतो.
कार्यक्रमाला बराच उशीर झाला आहे. आपला सगळा आपल्या नानभाट, हितरबाट, अकळा, ओळोळी, बाठी या सगळ्या गावचे कार्यक्रम बघायच्यात आणि सगळे पोरे तयार होऊन आल्यात. सगळे कार्यक्रमाची तयारी केली, त्यामुळे मी अधिक बोलते परत मला कोण कार्यक्रमाला बोलवायचा नाही. तेव्हा मी पण जायचा शाबी हरका मी भाषण पण मोठा लिहून आणलो होता, पण ही कागद मी खिच्यातच ठेवले बघा, ना ते परत मला कोण कत्याच बोलवायचं, राजनला बोलवू नका हंगे त्यात, कारण तो जाम लांबा भाषण करते. त्यामुळे तुमचा प्रेम हाच रंदे, तुम्हाला अभिमान वाटत आहे की आमचो राजन, आमचो राजन हा तुम्हाला अभिमान वाटत आहे. हा काम मी निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये करणे. त्याकरता मला फादर धर्मगुरू बिशप साहेबा आशीर्वाद, फादरचे आशीर्वाद आणि त्या तुमच्या सगळ्या शुभेच्छा मा पाठी नेहमी देव ऐ मी प्रभू येशू चरणी प्रार्थना करते आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.